श्री गुरुचरित्र अध्याय अकरावा मराठी भावार्थ पूर्वी क्रौपूर येथे जी विप्रश्री शनिप्रदोष समयी शिवपूजा करीत असे व श्रीपादांची पूजा करीत असे तो कथाभाग अध्याय आठमध्ये मध्ये आहे त्या विप्रश्रीचा कालांतराने मृत्यू झाला पुढील जन्मात ती कारंज गावाला वाजसनेय शाखेच्या ब्राह्मण कुळात जन्माला आली तिच्या जातकाप्रमाणे तिचे नाव तिच्या मातापितांनी अंबाभवानी असे ठेवले ती आपल्या माता पित्यांच्या प्रेमाळ सहवासात वाढत होती पुढे ती उपवर झाल्यावर त्यांनी तिचा विवाह त्याच गावातील माधव नावाच्या एका सत्शील शिवभक्त ब्राह्मणाबरोबर लावून दिला अंबाभावानी आपल्या सासरी आनंदाने व सुखाने नांदत होती पूर्वजन्मीच्या वासनेप्रमाणे तिला ईश्वर पूजनाची खूप आवड होती प्रदोष समयी ती पतीसह मनोभावे शिवपूजा करीत असे वयाच्या सोडाव्यावरची ती गरोदर राहिली तिला उत्तम डोहाय लागले ती ब्रह्मज्ञान बोलत असे ईश्वर चिंतनात सदोदित मन गुंतवित असे नऊ महिने पूर्ण झाल्यावर तिला मुलगा झाला त्या बालकाने उच्चार केला ज्योतिषी लोकांनी ग्रहयोग पाहून त्याचे भविष्य सांगितले हा मुलगा मोठा योगी पुरुष होणार आहे त्याच्या मार्गात कोणताही अडथळा आणू नका सर्व काही याच्या मनाप्रमाणे होऊ द्या याच्यात केवळ दर्शनाने पतित लोक पावन होतील ही वार्ता गावागावातील सर्व लोकांना समजली व त्याला पाहण्यासाठी सर्वजण येऊ लागले मुलगा दहा दिवसाचा झाल्यावर माधवने त्याचे नामकरण केले त्याचे पाळण्यातले नाव शालग्राम देव असे ठेवले व नक्षत्र नाव नरहरी असे ठेवण्यात आले पती व पत्नी प्रेमाने त्या मुलाचे संगोपन करीत होते एके दिवशी अंबाभावानी आपल्या पतीला म्हणाली माझे दूध मला पुरेसे पडत नाही तरी बालकाला दूध पाजण्यासाठी एखादी दाई पहावी किंवा एखादी म्हैस मिळत असेल तर ती आणावी ते ऐकताच बालकाने आईच्या स्थानाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श केला त्याचबरोबर दुधाच्या दुसरं काहीच बोलत नाही म्हणून ज्योतिषाला वैद्याला बोलावले व त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रयत्न केले पण काही उपयोग झाला नाही मुलाच्या देखत आई नशिबाला दोष देऊ लागली तेव्हा मुलाने खुनेने माझे मुंज कर मग मी बोलेन असे सुचवले तेव्हा माधवने चांगला मुहूर्त पाहून मोठ्या ताटाने त्याची मुंज केली भिक्षावाडीच्या वेळी आईने त्याला भिक्षा माग असे सांगितले भिक्षा वाटली त्यावेळी नरहरीने चारही वेदांचे प्रारंभ म्हणून दाखवले लोकांना आश्चर्य वाटले मुलाने मी ब्रह्मचारी राहून वेदाभ्यास करणार आहे तरी तू मला तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी दे असे आईला सांगितले हे ऐकून अंबाभवानीला खूप वाईट वाटले आपला मुलगा मोठा झाल्यावर आपला आधार बनून आपली सेवा करील असे कोणत्याही आईला वाटणारच हे तिने मुलाजवळ बोलून दाखवले तेव्हा नरहरी म्हणाला आई तू वाईट वाटून घेऊ नकोस तुला आणखी चार मुले होतील ते तुझी सेवा करतील परंतु त्या माऊलीचे समाधान होईना म्हणून नरहरीने आईच्या मस्तकावर हात ठेवला त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले आपला मुलगा नरहरी हाच आपल्याला मिळालेल्या आशीर्वादाप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ आहे असे स्पष्ट दिसले तिचे आनंदाने हृदय भरून आले आणि नकळत तिचे हात जोडले गेले तेव्हा बाल नरहरी तिला म्हणाला आई मीच सांगतो ते ऐक व त्याची गुप्तता राख कुठेही वाच्यता करू नको आम्ही यती संन्यासी आहोत संसारापासून अलिप्त आहोत मी सर्व तीर्थस्थानात संचार करणार आहे तरी मला तू अडवू नकोस तेव्हा अंबाभावानी नरहरीला म्हणाली धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे बालकाश्रम गृहस्थाश्रम वानप्रस्थाश्रम व शेवटी संन्यासाश्रम स्वीकारावा असे आहे आईचे वचन ऐकून आई त्यांनी तिला तत्वज्ञान सांगितले ते आपण पुढील अध्याप पाहू अवधभूत चिंतन श्री गुरुदैव दत्त श्री स्वामी समर्थ